नमस्कार, स्वागत आहे तुमचं मोहक रेसिपीज आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण अजिबातही गॅसचा वापर न करता एकदम खुसखुशीत असे पोह्याचे कुरकुरे करणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी अजूनही आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पोह्याचे कुरकुरे करण्यासाठी इथे एक वाटी पोहे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. यामध्ये थोडंसं पाणी घालून हे पोहे आपल्याला 2 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. कांद्या पोह्यांसाठी जे आपण पोहे वापरतो तेच पोहे इथे वापरलेले आहेत. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून 5 मिनिटांसाठी पोहे असेच भिजत ठेवून देऊया. 5 मिनिटांनंतर पोहे चांगले भिजलेले आहेत. आता हे पोहे एका चाळणीमध्ये काढून घेऊया. आता परत हे पोहे 5 मिनिटांसाठी चाळणीमध्ये पाणी निथळण्यासाठी ठेवून देऊया. 5 मिनिटांनंतर पोह्यामधील पाणी पूर्णपणे निथळलेलं आहे व पोहेही एकदम मऊसूद असे झालेले आहेत. हे पोहे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता यावरती झाकण ठेवून जवळपास अर्ध्या तासासाठी आपल्याला हे पोहे भिजत ठेवायचे आहेत. अर्ध्या तासानंतर पोहे चांगले भिजलेले आहेत. आपल्याला हे पोहे एकदम छान असे मऊसूत मळून घ्यायचे आहेत. त्यासाठी सर्वात प्रथम पावभाजीचा स्मॅशर असतो त्याने पोहे असे चांगले स्मॅश करून घेऊया. पोहे चांगले स्मॅश करून झाल्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. कुरकुरे एकदम खुसखुशीत व हलके फुलके होण्यासाठी यामध्ये पाव चमच्यापेक्षा थोडासा कमी पापड खार यामध्ये घालून घेऊया व परत एकदा हे मिश्रण चांगलं मळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर इथे गरज वाटली तर तुम्ही 2 ते 3 चमचे पाण्याचा वापर यामध्ये केला तरीही चालू शकेल, परंतु मिश्रण चांगलं मऊसूत मळून घ्यायचं आहे, म्हणजे कुरकुरे करताना अजिबातही अडचण येणार नाही. हे मिश्रण छान असं मळून झाल्यानंतर कुरकुरे करण्यासाठी इथे मिठाची एक रिकामी पिशवी घेतलेली आहे. यामध्ये हा यातील एक गोळा घालून घेऊया. इथे आधीच ही पिशवी बाजूला थोडीशी कट करून घेतलेली आहे. बाहेर उन्हामध्ये एक प्लास्टिकचा कागद अंथरलेला आहे. यावरती जेवढ्या आकाराचे कुरकुरे असतात अगदी त्याप्रमाणे छोट्या छोट्या आकारामध्ये हे कुरकुरे करून घेऊया. बाहेर उन्हामध्ये हा व्हिडिओ शूट केल्यामुळे कॅमेऱ्याचा अँगल थोडासा चुकलेला असल्यामुळे कुरकुरे करतानाचा व्हिडिओ नीट शूट झालेला नाही. सर्व कुरकुरे करून झाल्यानंतर आपल्याला हे कुरकुरे 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये चांगले सुकवून घ्यायचे आहेत. तरी ते 2 दिवसानंतर कुरकुरे एकदम छान सुकलेले आहेत. इथे मी थोडेसे कुरकुरे बनवलेले आहेत. शेवग्याचा वापर करून काही चकलीचे तुकडेही बनवून घेतलेले आहेत. यातील थोडेसे कुरकुरे तळून पाहूया. तरी ते तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये थोडेसे कुरकुरे सोडून घेऊया व 2 ते 3 वेळा कुरकुरे उलटपालट केल्यानंतर तेलामधून काढून घेऊया. कुरकुरे तळत असताना तेलही खूप जास्त गरम नको व खूप कमी प्रमाणामध्ये गरम असलेलं नको. तसेच हे कुरकुरे चांगले 2 ते 3 वेळा उलटपालट करून घ्यायचे आहेत.
थोड्याशा चकलीचे तुकडेही तळून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपले गॅसचा अजिबातही वापर न करता एकदम सोप्या पद्धतीने पोह्याचे कुरकुरे तयार झालेले आहेत. तसेच हे कुरकुरे आतून एकदम पोकळ झालेले आहेत. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.